खरं म्हणजे सुधीर दळवी साहेबांना एक शिर्डीचं नावलौकिक करण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा आहे. एकोणीसशे सत्याहत्तरला शिर्डी के साईबाबा हा पिक्चर रिलीज झाल्यानंतर साईबाबांची जी मुख्य भूमिका आहे ती सुधीर दळवी साहेबांनी केली आणि त्या सुधीर दळवी साहेबांच्या भूमिकेमध्ये साईबाबांच्या रूपाने शिर्डी के साईबाबा प्रसिद्ध झाला आणि संपूर्ण जगभर शिर्डी के साईबाबा हा पूर्ण पिक्चर लोकांनी पाहिला आणि त्यामुळं शिर्डीचं पूर्ण रूप बदलून गेलं. शिर्डीमध्ये येणारा भक्तवर्ग होताच, पण शिर्डी के साईबाबा नंतर असंख्य साईभक्त यायला लागले आणि त्या असंख्य साईभक्त येण्याचं कारण म्हणजे फक्त शिर्डी के साईबाबा आणि सुधीर दळवी यांची साईबाबांची भूमिका. यामुळं सुधीर दळवी साहेब लीलावती हॉस्पिटलला ॲडमिट असल्यामुळं असं शिर्डीकरांना कळाल्यानंतर शिर्डीकरांची आज ग्रामस्थांची बैठक झाली आणि शिर्डीकरांच्या वतीने पाच लाख रुपयाचा कॅश ही लीलावती हॉस्पिटलमध्ये जमा करून त्या औषध उपचारासाठी त्यांना देण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा अर्धा दिवसाचा पगार देण्याचं कबूल केलेलं आहे. साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी यांनी सुद्धा सांगितलं की साईबाबा संस्थांच्या वतीने सुद्धा आम्ही एक प्रस्ताव तयार करतोय आणि काही ना काही फुलांची पाकळी म्हणून आणि सुधीर दळवी साहेबांच्या उपचारासाठी साईबाबा संस्थान सुद्धा देणार आहोत.
शिर्डी के साईबाबा या पिक्चरमध्ये ज्यांनी महत्त्वाची साईबाबांची जी भूमिका बजावली असे सुधीर दळवी हे लीलावती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि त्यांना मदतीची गरज आहे. या मदतीचा आधार घेऊन त्यांच्या लोकांनी शिर्डी ग्रामस्थांशी संपर्क केला आणि शिर्डी ग्रामस्थांनी आम्ही सर्वजण मिळून शिर्डी ग्रामस्थांची तातडीची बैठक घेऊन आम्ही शिर्डीकरांचं दायित्व म्हणून त्यांना पाच लाख रुपयाची मदत उद्या सकाळी पोहोचवणार आहे. आमचं दायित्व असं आहे का शि जेव्हा शिर्डीमध्ये मनोज कुमार ज्यांनी शिर्डी के साईबाबा पिक्चर काढला आणि त्यानंतर बाबांची महती एवढी वाढली आणि खरोखरच शिर्डीकरांना साई भक्तांचा येणारा लोंढा आहे, सर्व राज्यातून नव्हे तर देशभरातून शिर्डीमध्ये यायला लागला आणि खरंच खरंच सुधीर दळवींनी जे काम केलं आहे खरोखरच वाखाणण्याजोगं आहे आणि त्यांना एक छोटीशी मदत म्हणून शिर्डी ग्रामस्थांनी आम्ही पाच लाख रुपयाची मदत आम्ही गोळा करून दिलेली आहे आणि ती मदत उद्या आम्ही लीलावती हॉस्पिटलला जमा करणार आहोत. धन्यवाद.
रामनवमी कमिटीचे अध्यक्ष. जेव्हा आम्हाला कळलं का सुधीर दळवी साहेब हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि त्यांच्या उपचारासाठी काही मदतीची गरज आहे, तर शिर्डी ग्रामस्थांनी आज जो मेसेज टाकला त्याच्यात मी त्यांना सांगितलं की आपलं रामनवमी कमिटीचे खूप सारी रक्कम आपल्याकडे जमा आहे आणि चांगल्या कामासाठी अशा महापुरुषासाठी आपण ती रक्कम दिली पाहिजे आणि सगळ्या शिर्डीकरांनी त्याला सहमती दर्शवली. त्यामुळे राम रामनवमी रामनवमी कमिटीच्या वतीने सुधीर दळवी साहेबाच्या उपचारासाठी आम्ही पाच लाख रुपयाची मदत उद्या लीलावती हॉस्पिटलमध्ये जमा करतोय. त्यांची प्रकृती सुधारावी, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, शिर्डीकरांच्या वतीने माझं आयुष्य त्यांना लाभो अशी साईचरणी प्रार्थना करतो.
काय नेमकं एक आणि दोन तारखेला कोणता अभिषेक होणार आहे, काय प्रार्थना केली?
एक तारखेला एक नोव्हेंबर रोजी मारुती मंदिर आणि साईबाबा समाधी मंदिरात सगळे शिर्डीकर आपली उतराई म्हणून ज्या माणसांनी शिर्डीचं भवितव्य भविष्य वाढवलं, शिर्डीचा व्यवसाय वाढवला, शिर्डी संस्थान किंवा शिर्डी साईबाबा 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 काय होते, साईबाबा काय आहे हे जगभरात जी प्रसिद्धी त्यांनी ज्यांनी ज्यांनी घडवली, ज्यांनी करून दिली, अशा अशा माणसासाठी त्यांचं आयुष्य वाढावं यासाठी यज्ञ प्रार्थना बाबांसमोर सगळे शिर्डीकर करणार आहेत.